buldhana लोकमंचकडून लैंगिक अत्याचार घटनेचा निषेध, आरोपींवर कठोर कारवाईची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. कोलकाता लैंगिक अत्याचार प्रकरण ताजे असतानाच बदलापूर, अकोला, नाशिक येथून अत्याचाराच्या घटना समोर आल्या आहेत. या घटनांचा निषेध करण्यासाठी राजकीय पक्षांसह सामाजिक संघटना देखील रस्त्यावर उतरल्या आहेत. संपूर्ण राज्यभरात या घटनांचे संतप्त पडसाद उमटत आहेत. आज बुलढाणा लोकमंचच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करत लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी बुलढाणा लोकमंचचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही बुलढाणा लोकमंच चे नागरिक कोलकाता येथील घटना, ज्या डॉक्टर महिलेवर निर्घृण तिच्यावर अत्याचार, लैंगिक अत्याचार करून तिचा खून करण्यात आला, ती घटना आमच्या मेंदूमधून अगदी निघत नाही. तर आज आज तेरा तारखेला बागल बदलापूर येथे ज्या मुलींनी वर्ष वयाची चार वर्षे सुद्धा पूर्ण केली नाही अशा मुलींवर शाल शाळेच्या आवारातच विकृत असे लैंगिक अत्याचार करून त्यांचं मानसिक खच्चीकरण करण्यात आलं. तसंच हे दिसत नाही तर अकोला येथील घटना ऐकिवात आहे, तिथे सुद्धा अशी घटना घडली आहे आणि नाशिकला सुद्धा अशी घटना घडल्याचं घडल्याची वार्ता येत आहे. आणि म्हणूनच आता समाजमन हे काय म्हणताय, समाज स्वास्थ्य बिघडलं आहे का आणि या समाजात काय डोक म्हणजे डोकं फिरलंय का सगळ्या या सगळ्यांचं? हे मेंदू जे आहेत किंवा जी लिंगपिसाट या व्यक्ती आहेत ह्या मोकाट झाल्या आहेत का?
बुलढाणा लोकमंचच्या वतीनं बदलापूर या ठिकाणी घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी, त्याच अनुषंगानं बदलापूर असेल, कोलकाता असेल, दिल्लीमध्ये झालेलं निर्भया कांड असेल किंवा अकोला असेल, नाशिक असेल, अशा या ठिकाणी आपण पुरोगामी महाराष्ट्र जर म्हणत असू तर या पुरोगामी महाराष्ट्राचा काळा चेहरा करण्याचं काम काही विकृत लोक या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे. अशा विकृतींना पायबंद घालण्यासाठी आणि वेळेवर ठेचण्यासाठी अतिशय कठोर असे कायदे या ठिकाणी होणं गरजेचं आहे. कारण राष्ट्रमाता जिजाऊंनी छत्रपती शिवराय घडवत असताना छत्रपती शिवरायांना इतर महिला ह्या आपल्या बहिणी समान आहे अशा प्रकारची शिकवण दिली. तेच मूल्य शिक्षण आज देण्याची जणू काही गरज निर्माण झाली काय असं पुन्हा एकदा आम्हाला वाटतं आणि पुन्हा एकदा जिजाऊंनी या ठिकाणी जन्म घ्यावा अशा प्रकारची भावना आम्हा सर्वांची या ठिकाणी आहे. म्हणून अशा या नराधमांना चौकामध्ये फाशी दिली पाहिजे, हे देखील या ठिकाणी कमी पडेल, तरच या ठिकाणी अशा प्रकारचे विकृतीकरण थांबू शकेल असा या ठिकाणी आमचा आज कयास आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये शासनानं अतिशय कठोर असे कायदे करून जे काही दोषी आहेत या दोषीवर कडक अशी कारवाई करावी अशी या निमित्तानं आम्ही जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे.